आयुष बाजारपेठेची दखल घेतली आहे. नवी दिल्लीतली अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेत आजपासून शल्यकॉन दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय राष्ट्रीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून पंधरा जुलै दरम्यान सुश्रुत जयं जयंतींच्या औचित्यानं हा परिसंवाद होणार आहे. शस्त्रक्रियेच्या क्षेत्रात आचार्य सुश्रुत यांनी दिलेल्या अमूल्य योगदानाच्या सन्मानार्थ अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेच्या शल्यतंत्र विभागातील डॉक्टर योगेश बडवे यांच्या नेतृत्वाखाली तसंच राष्ट्रीय सुश्रुत असोसिएशनच्या पंचवीसाव्या वार्षिक परिषदेमध्ये एक शैक्षणिक उपक्रम म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या होणाऱ्या औपचारिक उद्घाटन समारंभाला केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय आयुर्वेद संस्था स्थापनेपासूनच जगभरात आयुर्वेदाचा प्रचार करण्यासाठी समर्पित असून यंदाच्या शल्यकॉन परिसंवादात आयुर्वेदाची मूलतत्वे आणि आधुनिक शस्त्रक्रिया यांचे एकत्रीकरण करण्यावर भर देण्यात येणार आहे. उदयोन्मुख आयुर्वेद शल्यचिकित्सकांना एकात्मिक शस्त्रक्रिया आणि त्यासंबंधित आत्मविश्वास वाढवण्यासाठी पुढाकार घेणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे, अशी माहिती अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेच्या प्रभारी संचालक प्राध्यापक मंजुषा राजगोपाला यांनी दिली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.